जय हिंद, जय महाराष्ट्र police. Police boys association Maharashtra राज्य यांच्या वतीने चलो मुंबई चलो आझाद मैदान भव्य असं एक दिवसीय आंदोलन मुंबई येथे होणार आहे. दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे पोलिसांच्या समस्या व कौटुंबिक पोलिसांच्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानावर 4 नोव्हेंबरला गरजणार पोलिसांचा परिवार. महाराष्ट्र पोलिसांच्या आणि सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्यतर्फे मुंबई आझाद मैदान दिनांक 4 नोव्हेंबर 2025 मंगळवार रोजी सकाळी 11 वाजता एक दिवसीय भव्य आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोद वाघमारे साहेब करणार असून चलो मुंबई चलो आझाद मैदान या घोषणांनी सध्या संपूर्ण पोलीस परिवार उत्साहाचे वातावरण आहे. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे: पोलिसांच्या पाल्यांना 10% शैक्षणिक आरक्षण व भरतीमध्ये आरक्षण मिळावे. सन 2023 पासून प्रलंबित डीजी लोन तात्काळ वाटप करण्यात यावे. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या पत्नींना सर्व आजारांवर मोफत उपचारासाठी सुविधा मिळावी. महाराष्ट्र पोलिसांची ड्युटी 8 तासांची करण्यात यावी. पोलिसांच्या पाल्यांना उद्योग व व्यवसायासाठी शहीद तुकाराम ओंबाळे साहेबांच्या नावाने महामंडळ स्थापन करण्यात यावे. सन 2005 नंतर भरती झालेल्या पोलिसांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी. 10, 20, 30 वर्षाच्या सेवापूर्तीवरील लाभ संपूर्ण पोलीस दलातील अंमलदारांना लागू करण्यात यावे. रेल्वे पोलीस महिला व पुरुष यांच्यासाठी सर्व रेल्वे स्थानकावर चेंजिंग रूमची व्यवस्था करण्यात यावी, असे आवाहन सर्व पोलीस परिवारामार्फत या आंदोलनासाठी पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्य जळगाव जिल्हा शाखेतर्फे सर्व सक्रिय सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांच्या मोठ्या संख्येने जास्तीत जास्त उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा कार्यकारिणी जळगावतर्फे करण्यात येत आहे. या आंदोलनासाठी जळगाव जिल्ह्याचे पदाधिकारी पुढीलप्रमाणे आघाडीवर आहेत. जिल्हाध्यक्ष भूषण नगरे, उपाध्यक्ष हेमंत तावडे, जिल्हा संघटक घनश्याम निडे, जिल्हा सचिव योगेश अडकमोल, जिल्हा कार्याध्यक्ष जितेंद्र कोडी, जिल्हा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट देवकांत पाटील, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र आढाडे, यावल तालुका अध्यक्ष किशोर पाटील, उपाध्यक्ष अविनाश आडायगे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट गौरव पाटील, प्रसिद्धी प्रमुख बशीर तडवी, चोपडा तालुका अध्यक्ष चंद्रशेखर साळुंके, उपाध्यक्ष मयूर तडवी, प्रसिद्धी प्रमुख फारुख शहा यांनी आवाहन केलेले आहे. एकच आवाज न्याय हक्कासाठी राहू द्या. या आंदोलनासाठी पोलीस दलातील असंतोष रित्या देत न्याय मागण्या शासनामार्फत पोहोचवण्याचा निर्धार सर्व पदाधिकाऱ्यांनी केला आहे. पोलिसांसाठी न्याय, सन्मान आणि सुसंवाद हेच आंदोलनाचे ब्रीदवाक्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.